माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. यासाठी लागणारे जे मोती आहे ते पांढरे, हिरवे आणि गुलाबी हे सगळे पाच नंबरचे आहेत. कात्री घेतलेली आहे. त्यानंतर टुंगूस धागा आहे, हा चाळीस नंबरचा आहे. सुई जी घेतलेली आहे ती सुई ही सात नंबरची आहे आणि तुंगूस धागा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपली सुरुवात जी आहे या इथून सेंटरमधून होणार आहे. सुरुवातीला सहा हिरवे मोती घेतले आहे आणि या सहाही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या सहाही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे पुढचे दोन मोती आहे ह्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. यानंतर दोन पांढरे, एक हिरवा, दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा इकडून इकडून असा काढला आहे. आता या या मोत्यातून दोरा आपण या डायरेक्शनने काढून घेणार आहोत, असा इकडे. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे आता दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. चार मोती घेतलेले आहे, दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत या पुढच्या मोत्यातून ही दोरा आपण काढून घेणार आहोत आणि याही मोत्यातून, या मोत्यातून आणि या मोत्यातून, दोन्ही मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर इथे परत आपण दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. परत दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि परत आपण या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून. तर आता याच प्रकारे आपल्याला राहिलेलं करायचं आहे. दोन करा तुम्ही, तिसरं जे आहे ते आपण पाहू. परत इथे दोन पांढरे घेणार, एक हिरवा, एक पांढरा. इथून दोरा काढायचा, इथे जायचा, दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा. इथून काढायचं, इथे जायचं, इथून इथून येऊन इथून या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. तर आपण जे राहील शेवटचं जे राहील ते पाहू. यानंतर इथे एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे आहे.
तीन मोती घेतलेले आहे. या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर याही मोत्यातून या एक दोन तीन तीन मोत्यातून आपल्या दोरा काढून घ्यायचा. या हिरव्या मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू आपण आणि याही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. यानंतर इथे चार पांढरे मोती घेणार आहोत. चार पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून पहिले आपण दोरा काढू आणि या पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. यानंतर इथे दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे चार मोती घेतले. या मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत, याही मोत्यातून पुढच्या, त्यानंतर या मोत्यातून आणि याही मोत्यातून. त्यानंतर इथे आता आपल्याला सहाचा कॉम्बिनेशन असतं इथे, तर आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे. तीन पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत. या पांढऱ्या मोत्यातून आणि आता या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. आणि आता इथे आपण पुन्हा जसं इथे होतं दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर हे जे दोन प पुढचे पांढरे मोती आहे या मोत्यातून पहिले काढला आणि याही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून सुद्धा आणि याही मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे परत आता दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. चार मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढणार आहे, या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढणार आहे. त्यानंतर पुढच्या मोत्यातून आणि याही मोत्यातून. आता आपल्याला इथे तीन मोती घ्यायचे, त्यानंतर पुढे जायचं, दोन मोती, एक पांढरा, एक हिरवा मोती, एक पांढरा मोती असा करून परत इथे जायचं. मग परत इथे इथे आल्यावर तीन मोती घ्यायचे. तर तुम्ही आता ज्या पद्धतीने हे सांगितलेलं आहे, कारण कसं आहे, पहिले आता इथे तीन मोती घेणार, पुढे जाणार, त्यानंतर इथे दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा, इथून असं परत आता इथे तीन पांढरे मोती, मग पुढे जाऊ आपण तर इथे दोन पांढरे, एक हिरवा, एक पांढरा, असं करून आपल्याला जे आहे ते इथपर्यंत पूर्ण करा. इथे आता आपण शेवटी आलो आहोत आणि इथे एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे तीन मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू, या मोत्यातूनही दोरा काढू आणि आता या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आता चार गुलाबी मोती घेतले आहे, एक दोन तीन या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा इथून इथून काढून घेतलेला आहे आणि आता या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हे पुढचा पांढरा मोती आहे त्याच्यातून दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेतला. आणि आता आपण इथे तीन गुलाबी मोती घेणार आहोत. तीन गुलाबी मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत, या मोत्यातूनही आपण दोरा काढा. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून, नंतर या दोन मोत्यातून, या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या दु पुढच्या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि इथे परत आता आपण चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतले, या गुलाबी मोत्यातूनच दोरा काढला, त्यानंतर पुढचेही, त्यानंतर या दोन मोत्यातून पहिले दोरा काढला आणि याला एक राऊंड करून घेणार आहे आपण परत. या दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढून घेतला, या मोत्यातूनही दोरा काढला, या मोत्यातूनही त्यानंतर हे जे दोन मोती आहे ह्याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतले आणि आता हे तीन गुलाबी मोती बाजूला केले. या या गुलाबी मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ आणि थोडं त्याला ॲडजस्ट करायचं, या टाईपमध्ये येईल. आणि या या मोत्यातून दोरा इकडे काढला होता, आता पुढच्या मोत्यातून दोरा समोर काढू आपण. आणि आता याला थोडंसं जसं म्हटलं तसं ॲडजस्ट करायचा आणि याला असं या टाईपचा शेप येईल. आणि आता परत आता आपल्याला या मोत्यांमधून परत दोरा काढून इकडे यायचं आहे आपल्याला. या गुलाबी मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या गुलाबी मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथपर्यंत आलो आहे. हिरव्या मोत्यातून दोरा काढला आणि पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून. तर आता हे जे आहे हे एकदम सिंपल आहे. इथे आलो आपण, इथून चार मोती घेतले, इथून असं दोरा काढून इथे गेलो, तीन मोती घेतले, मग त्यानंतर इथे पुढे आलो, या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला, मग आपण चार गुलाबी मोती घेतले होते. त्यानंतर इथून आपण वरती गेलो, वरती घेऊन परत आपण चार मोती घेतले आणि मग इथून असं करून असं करून आपण इथे आलो आहे. तर आता हे एकच करून दाखवलेलं, हे लागेल तर लक्षात नाही आला तर रिपीट करा, म्हणजे रिपीटेडली पाहू शकता तुम्ही. तर हे राहिलेले जे आहे एक दोन, आता हे एक केलं आहे, एक दोन तीन चार पाच, हे पाच आता तुम्ही करा. अशा रीतीने आता हे आपण पूर्ण केलेलं आहे. आता हे जे आहे हे फक्त मोती लावायचे आहे, तर ते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतला, याही मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढला. आता इथे आठ मोती घेतले आपण हिरवे आणि या मोत्यातून गुलाबी मोत्यातून दोरा काढणार आहे. या दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हे दोन गुलाबी आहे यातून दोरा काढायचा आहे.
त्यानंतर या पुढच्या मोत्यातून दोरा काढायचा आपल्याला, या मोत्यातूनही. त्यानंतर या दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढायचा आहे. या गुलाबी मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हे जे दोन गुलाबी मोती आहे याच्यातून दोरा काढायचा आहे. आणि इथे परत आपण आठ हिरवे मोती घेणार आहोत. परत आठ हिरवे मोती घेतले आणि या दोन मोत्यातून पहिले दोरा काढून घेऊ. या दोन मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि परत आता असं करून इथून जाऊन या दोन मोत्यातून दोरा काढायचा. म्हणजे ज्या पद्धतीत आता हे सांगितलेलं आहे ते बाकीचेसुद्धा तुम्ही करू शकाल. तर आता राहिलेले जे दो चार आहेत हे दोन जसे केले तसेच हे एक दोन तीन चार चार पूर्ण करा, म्हणजे आपली कलाकृती पूर्ण होईल. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.